माध्यमातून भाई शैलेंद्र मिसाळ यांनी जातीय अन्याय अत्याचाराच्या विरोधात बंड पुकारून एक सामाजिक सलोखा राखत आंदोलनाची हाक दिली. या आंदोलनामध्ये महादशनाम गोसावी सामाजिक संस्थेतर्फे आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिला. सोबतच या अशा अन्याय अत्याचाराच्या घटना वेळोवेळी घडत आहेत आणि हे राज्य व केंद्र सरकार जातीय धार्मिकता तेढ निर्माण करून अन्याय अत्याचाराच्या घटना दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न करतायत. सोबतच यापूर्वीही ज्या ज्यावेळी निवडणुकीच्या तोंडावर जसं लोकसभेच्या निवडणुका असतील तर आंतरराष्ट्रीय मुद्दे उचलून भारत पाकिस्तान करून मतं मागण्याचं काम या सरकारने केलंय. राज्याच्या निवडणुका असतील, आपल्याला माहिती असेल, मराठा ओबीसी वाद उफाळून यांनी या निवडणुका पूर्ण केल्या. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर यांनी हिंदू मुस्लिम औरंगजेब असे विविध मुद्दे समोर आणून या पुन्हा निवडणूक हस्तगत करण्यासाठी या सरकारचा प्रयत्न आहे. परंतु सामाजिक न्याय व्यवस्थेचं काय, तर या सर्व बाबी बघता सामाजिक संघटना, संस्था, पक्ष यांनी पुढाकार घेऊन या न्यायाच्या भूमिका पूर्ण केल्या पाहिजेत. ज्यासाठी पुढाकार आमचे मित्र शैलेंद्र मिसाळ यांनी पुढाकार घेतलाय, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि या सरकारने माऊलीगिरी असेल, बीडचे बनसोडे असतील यांच्या प्रकरणामध्ये न्याय द्यावा. सोमनाथ सूर्यवंशी असतील, संतोष देशमुख असतील, याही प्रकरणाचा अद्याप कुठलाही तपास, निष्कर्ष आणि न्याय मिळालेला नाहीये. तर आमची मागणी या ठिकाणी या संघटनेमार्फत अशी राहील की आम्हाला, आमच्या समाजाला ज्या ज्यावेळी आमचे एक दोन घरं असतात त्या घरावर ज्यावेळेस अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यावेळेस हाच बहुसंख्य असलेला समाज आमच्या पाठीशी उभा राहतो. म्हणून आम्ही या संघटनेला जाहीर पाठिंबा दिला आणि या आंदोलनात सहभागी झालो आहोत.
आपल्या पक्षाचे अध्यक्ष माननीय प्रकाश आंबेडकर यांनी 2 दिवसापूर्वी एक स्टेटमेंट केलंय का बाबरी मस्जिदीचं औरंगजेबाच्या कबरीचं काही दिवसात बाबरी मस्जिद होईल म्हणून, याकडे कसं बघायचं?
4 निवडणुका या तत्कालीन जे सरकार होतं शिवसेना आणि भाजपचं, म्हणजे आताची मशाल आणि तेव्हाचं कमळ, यांनी ज्या 4 निवडणुका जिंकल्यात त्या बाबरी मशिदीच्या नावावर जिंकल्यात, नंतर अयोध्या राम मंदिराच्या नावावर जिंकल्यात, आता औरंगजेबाच्या नावावर यांना आणखी पुढच्या 4 टर्म इलेक्शन या सर्व हस्तगत करायचे आहेत. म्हणून तो मुद्दा आहे. खऱ्या अर्थाने बेरोजगारी, रोजगार कमी झाला, बेरोजगारी वाढलेली, अन्याय अत्याचार वाढलेला आहे, याच्याकडे दुर्लक्ष करून यांचं फक्त धार्मिक राजकारण करून मतं मिळवण्याचं काम सुरू आहे.
सध्या विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्याकडे महत्वाचे जे मुद्दे त्याला टाळून सनी औरंगजेब एकमेव मुद्दा समोर आलेला आहे. काय बोध घ्यायचा यामध्ये?
सरळ सरळ SC ST जो 4 हजारो कोटीचा निधी आहे तो लाडकी बहीण योजनेमध्ये वळवला होता, परंतु त्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये इलेक्शन पूर्वी 2100 रुपये देण्याचं कबूल केलं होतं. आता ते इलेक्शन संपलंय, आता तो मुद्दा बाजूला फेकलेला आहे. आता औरंगजेबाचा मुद्दा करून या सगळ्या ज्या काही आर्थिक विकास महामंडळाचे निधी होता तो सर्व निधी या सरकारने आपल्या घशात घातलेला आहे. वॉशिंग मशीन 4-4-8 हजाराचा आणि वॉशिंग मशीन सारखी भाजप सरकार भ्रष्टाचारांना सोबत घेतं आणि सत्ता गाजवतो.
आपण आता निधी वळवायचा प्रश्न उपस्थित केलाय. समाज कल्याणचा सगळा निधी लाडक्या बहिणीकडे वळवल्याचा आरोप समाज कल्याणचे मंत्र्यांनीच केलेला आहे.
100%. हो, मग आता सत्तेमध्ये असल्यानंतर ते त्यांच्यावरच आरोप करताय, आम्ही बघण्याचं काही कामच नाहीये.
कसं बघायचं? हो,
त्यांचेच मंत्री त्यांचंच उघडपणा आणताय समोर.
सरकारला काय अल्टिमेट झालं?
सरकारला अल्टिमेटम एवढंच आहे की अन्याय अत्याचाराच्या घटना तात्काळ बंद व्हाव्या, यासाठी जे काही गुंडगिरी या सरकारने पाळून ठेवलेली आहे ती सरकार पुरस्कृत, सरकारचीच पुरस्कृत नाही, सरकारचीच गुंडगिरी आहे, ही बंद करण्यासाठी गुन्हेगारांना भर रस्त्यात गोळ्या घातल्या गेल्या पाहिजे, तेव्हा ही गुंडगिरी अस्तित्वात येईल.
म्हणजे सरकार पुरस्कृत.
मध्ये जेव्हापासून हे मनुवाद्याचं सरकार आले आहे तेव्हापासून या महाराष्ट्रामध्ये एकही जिल्हा नाही त्या जिल्ह्यामध्ये अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत. जेव्हापासून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आहे तेव्हापासून राज्यामध्ये दलित, आदिवासी, OBC, SC, ST अल्पसंख्याक समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार चालू झाला आहे. या महाराष्ट्रामध्ये हिंदू आणि मुस्लिम दंगल लावण्याचे काम इथले काही लोकप्रतिनिधी गावगुंडांना आणि गुंडगिरी करणाऱ्या लोकांना पोसत आहे. या सरकारने जातीय द्वेष निर्माण करण्याचं, जातीय द्वेष पसरवण्याचं काम करत आहे आणि जनतेला एका प्रकारचं दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. आज या महाराष्ट्रामध्ये आदिवासी भयभीत झालेला आहे, इथला ओबीसी भयभीत झालेला आहे, इथला SC ST अल्पसंख्याक मुस्लिम समाज सुद्धा भयभीत झालेला आहे. परंतु देवेंद्र फडणवीस या गावगुंडांना, या गुंडगिरी करणाऱ्याला लोकप्रतिनिधी पाठीशी घालत आहे.
आमचं या सरकारला या सर्व अशी मागणी करतो भारतीय क्रांती दलच्या वतीने की देवेंद्र फडणवीस डायरेक्ट राजीनामा द्यावा आणि नाक घासून जनतेची माफी मागावी, कारण की आणि या देशामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी आमची भारतीय क्रांती दलची मागणी आहे.
एकीकडे दलित आदिवासींवर हल्ले वाढले, दुसरीकडे सरकार औरंगजेबाचा मुद्दा पुढे करून सनी हे सगळे मुद्दे दाबताय, याकडे कसं बघताय?
औरंगजेबाचा मुद्दा धरून हे हेतू पुरस्सर हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचं काम चालू आहे, कारण की लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी, कारण की महाराष्ट्रामध्ये जे अन्याय अत्याचार झालेत ते दुर्लक्ष करण्यासाठी हिंदू मुस्लिमच्या दंगली घडू पाहत आहे. परंतु या दंगली आम्ही या होऊ देणार नाही, आम्ही हे सगळं हाणून पाडू अशी Bhartiya Kranti Dal ची भूमिका आहे.
नागपूरमध्ये जो प्रकार झाला त्याकडे कसं बघताय?
नागपूरमध्ये हा प्रकार RSS मनुवादी आणि भाजप प्रणित झालेला आहे. यांच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार घडून आणलेला आहे.
8 दिवसावर ईद आलेली, मुस्लिम समाजाचा सर्वात मोठा सण आहे आणि त्या सणाच्या तोंडावरच रमजानमध्येच हा मुद्दा काढलेला आहे, कसं बघायचं याकडे?
या मुद्द्याला जाणून बुजून हे सरकार बळ देत आहे, कारण की हिंदू मुस्लिम हा वाद पेटला पाहिजे आणि बाकीचे जे अन्याय अत्याचार महाराष्ट्रात आता धाराशिव जिल्ह्यामध्ये माऊलीगिरी या तरुणाचा खून करण्यात आला, विकास बनसोडे या मुलाचा खून करण्यात आला, त्याच्यासाठी हे प्रकरण दाबण्यासाठी हे RSS मनुवादी सरकार हे प्रकरण दाबण्यासाठी हिंदू मुस्लिम वाद लावत आहे.
परभणीचं प्रकरण असेल, बीडचं प्रकरण असेल, लाडली बहीण असेल, आता तुम्ही 2 प्रकरणाचा अजून त्यात उल्लेख केला, हे सर्व दाबण्यासाठी हे प्रकार केले जातं असं वाटतंय?
100% हे सर्व दाबण्यासाठी हे प्रकरण हे हिंदू मुस्लिमचं दंगली घडू पाहत आहे, हेच प्रकरण दाबण्यासाठी.
सरकारला काय अल्टिमेट देणार?
अल्टिमेट असं आहे की मुख्यमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि महाराष्ट्र सरकारमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी, कारण की त्यांना महाराष्ट्र सांभाळता येत नाही, त्यामुळे त्यांना तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा Bhartiya Kranti Dal त्यांना घराच्या बाहेर फिरकू देणार नाही, असा इशारा आम्ही आज या आंदोलनाच्या माध्यमातून देत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.